तर मित्रांनो, काल आपण पार्ट वन घेतला होता आणि तो चार्ट बसत नव्हता, तरी पण एकदा ही विभक्ती प्रथमापासून संबोधनपर्यंत आठ विभक्ती असून त्याचे जे काही एकवचनी प्रत्यय आहेत हे अनेक वचनी प्रत्यय आहेत आणि हे त्याचे कारक आहेत, इथपर्यंत आलो होतो. याच्या पुढे प्रथमेचा कारक अर्थ कर्ता असून कर्त्याला जर विभक्तीचे प्रत्यय नसेल तर त्याची विभक्ती प्रथमा मानावी. उदाहरणार्थ राजू राजू बैल राजू बैल बांधतो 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 बांधणारा कोण? राजू. राजू हा वाक्याचा कर्ता आहे, याला विभक्तीचे प्रत्यय आहेत का? नाही, म्हणून याची विभक्ती प्रथमा. तदनंतर द्वितीयाचा कारक अर्थ कोण आहे? कर्म. कर्म म्हणजे क्रिया सोसणारा, म्हणजे वाक्यामध्ये जेव्हा क्रिया सोसणार जो कर्माला सला ते सलाना ते विभक्ती प्रत्यय लागलेले असेल, दानाचा किंवा भेटीचा संबंध नसेल तर अशा कर्माची विभक्ती ही द्वितीया मानली जाते. उदाहरणार्थ राजू राजू बैलास राजू बैलास बांधतो बांधतो. आता इथं बांधण्याची क्रिया कोणावर झाली? बैलावर. कोण आहे वाक्याचा कर्म, याला लागलाय कोण? स, आणि तोही स एक वचनी स. जर इथं अनेक वचनी म्हणलं तर बैलांस होईल, बैलांस. तदनंतर तृतीयाचा कारकार्थ करण असून करण म्हणजे क्रियेचे साधन. एखादी क्रिया ज्या साधनाच्या साहाय्याने केली जाते त्याला लागणारे प्रत्यय हे तृतीया विभक्तीचे असतात. करण बा काठीने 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 मारले. मारण्याचं साधन काय रे बाळांनो? काठी. ने ने एशी निही इशी. तदनंतर चतुर्थीचा कारकार्थ संप्रदान असून दान किंवा भेट होण्यासाठी याचा वापर केला जातो. जसे नदी नदी सागराला सागराला मिळते मिळते. ठीक आहे, मिळणारी कोण? नदी. मिळण्याची क्रिया सागरावर, कर्म आहे पण दान किंवा भेटीचा संबंध नाहीये. द्वितीय आणि चतुर्थीचा संबंध शिकवताना आपण घेऊयात. म्हणजे इथं भेट असल्यामुळे याची चतुर्थी. पंचमी, एखादी व्यक्ती ज्या ठिकाणी आहे तिथून ती व्यक्ती किंवा वस्तू दूर जाणे. उदाहरणार्थ मी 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 गावा गावाहून मी गावाहून आलो आलो कुठून? गावाहून. आता गावाहून गावापासून याचा काय झाला रे? अपादान. अपादान म्हणजे वियोग, लक्षात असू द्या. तदनंतर षष्ठी. षष्ठीचा कारकार्थ नसतो, संबंध दोन नामं जोडण्यासाठी हे वापरण्यात आलेले असतात. उदाहरणार्थ राजाची राजाची टोपी राजाची टोपी हरवली हरवली. टोपी आणि राजा या दोहोंना जोडण्यासाठी आलेला जो विभक्ती प्रत्यय इथं षष्ठीचा चा ची चे चे चा ची. तदनंतर अधिकरण क्रियेचं स्थळ, काळ आणि वेळ दाखवण्यासाठी या विभक्तीचा वापर करण्यात आलेला असतो. उदाहरणार्थ घरात, घ रा त, घरात बाबा, घरात बाबा आहेत. आहेत कुठे आहेत? घरात. क्रियेचं स्थळ काय आहे? घर. स्थळ ठिकाण दाखवण्यासाठी सप्तमी त ई आ वापरण्यात आलेली असते. कोणती विभक्ती वापरण्यात आलेली असते? त ई आ. तदनंतर बघा शेवट संबोधन विभक्ती जी आहे याचेही कारकार्थ नसतो, फक्त हाक मारण्यासाठी या विभक्तीचा वापर करण्यात आलेला असतो. तर जसे उदाहरणार्थ मुलांनो, मुलांनो, मुलांनो अभ्यास, मुलांनो अभ्यास करा या पद्धतीने. तसंच ज्या ज्या वाक्यातून पुढून ओ येतो, जसं मी म्हणलो की राजो, पुढून जर ओ आला ओ, तर त्याची विभक्ती प्रत्यय नसताना देखील संबोधन असते. लोक हो हो, त्याची विभक्ती काय असेल? संबोधन असेल. या प्रकारे पार्ट वन आणि पार्ट टू याच्यातून आपले जे काही मार्क आहे किंवा गुण आहेत हे शंभर टक्के कव्हर होतील. मित्रांनो परत सांगतोय की व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की इंस्टाग्राम जो काही चॅनल आहे याला फॉलो करा, तसेच माझी अभिजात मराठी हे यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.